दोन तीन वर्षाचे तसेच पडलेत आणखी. तुम्ही तात्काळ नुकसान भरपाई नाही देणार. एक जणाच्या शेळ्या अशा मेलेल्या दाखवल्या, तशा लाईनीत टाकल्या.
चाळीस चाळीस चाळीस.
हे बघा, ही परिस्थिती सोपी नाही. शेतात जनावर अडकलेत, हे बघणार नाही, त्यांना ताबडतोब सुविधा उपलब्ध करणार नाही, शेतकऱ्याला लाईट देणार नाही, पीक भाव देणार नाही, पिकाला भाव देणार नाही तातडीनं. पाण्याचे विदर्भात, खानदेशात, मराठवाड्यात, पश्चिम महाराष्ट्रातला काही वरचा भाग इकडं पाण्याचं उपलब्ध नाही करून देणार, कायमच्या सुविधा नाही देणार, कायमचं आरक्षण नाही देणार. हे देवेंद्र फडणवीसांचं हे वागणं त्यांच्या पक्षाच्या मुळावर येऊन बसलं. ते आमच्या विरोधक नाही, शत्रू नाही, सत्य सांगितल्यामुळे त्यांना लागत. ते काय करणार, तात्पुरतं नादी लावणार, तात्पुरतं. पुढं ते पंधराशे रुपये आणि लाडकी बहिणीची ती योजना चांगली, ते पैसे आमच्या इथं. ते लाडकी बहीण इथं बिस्किट पुडा घेतला तरी जी एस टी कटून जातोय खपक्यास, आमच्या आमच्याच पैसे येते. त्याने काय देवेंद्र फडणवीस काय वावर विकलं नाही, नागपूरचं नाव पैसे दिले नाहीत लोकांना. हे लोकांचेच पैसे आहेत, ती चांगली आहे, घ्या, काय हरकत नाही. पण तुम्ही कायमचं का देत नाही? त्या लाडक्या बहिणीच्या लेकराला म्हणजे तुमच्या भाच्याला आरक्षण पाहिजे, ते दे ना. दाजी शेतात काम करतोय बांधाव, त्या दाजीच्या मालाला भाव पाहिजे, दाजी तर पुढून तर पुढून चिखलात मारायला लागलाय तिथं. हे कधी बघणार तुम्ही? धनगरांना आरक्षण पाहिजे, मुस्लिमांना आरक्षण पाहिजे, हे कधी देणार? आता हे लाडकी बहीण आणली त्या देवेंद्र फडणवीसनी, आता लगेच ते आनंदाचा शिरा आणि दिवाळीचा, ते डाळ किड्याने खाल्ली नाही, ते तेल पांढरं फाकाट सगळं, त्याला किती उकडा तुम्ही तरी ते पिवळं होत नाही.
रेकॉर्ड करते का? नाही. तेच म्हणतो काय.
येणी तुम्ही जनता येड्यात नाही काढू शकत. बस झाला. शेतकऱ्यांच्या लक्षात आलंय, अठरा पगड जातीच्या लक्षात आलंय आणि मराठ्यांच्या लक्षात आलंय, धनगर मुस्लिमांच्या दलितांच्या लक्षात आलंय. हे सरकार आणि देवेंद्र फडणवीस विचित्र माणूस जाणार. जर मराठ्याला आरक्षण नाही दिलं एकशे तेरा जागेवर जाणार.
अ, तुम्ही देवेंद्र फडणवीसांनी ही योजना आणली असं म्हणताय, पण ती मुख्यमंत्र्यांच्या नावाने योजना आहे आणि ती महायुतीने आणलेली आहे. मग तुम्ही फक्त देवेंद्र फडणवीस अ, त्यांनाच टार्गेट करताय. आधी तुमच्यावर असाच आरोप होतो की काही झालं की तुम्ही फक्त त्यांनाच टार्गेट करताय.
दादा, येड्यातल्या येड्याला कळतं, देवेंद्र फडणवीस सगळ्यांच्या मागे, त्यांच्याशिवाय पान हलवू शकत नाही सरकारमध्ये. पान चांगल्या चांगल्याच्या पत्त्या गोल केल्या त्यांनी, चांगले चांगले थोबाड बाहेर काढे ना त्याच्या भीतीपोटी मध्ये टाकीन, केसच करीन म्हणतो ते मध्ये टाकीन. मग नाही का आता लफडं काढ उकरून ते तेरा वर्षाचं. हे काय मी कोर्टातच आलोय, पुढं सापडा म्हणून ते त्यात काय संबंध नाही, महा काही नाही. हे देवेंद्र फडणवीसची शाळा आहे सगळी. तू एस आय टी नेमलेली, हे केले नाही, मी थोडंच काय होणार आहे, मी हटणार नाही. मी जेलला जरी गेलो तरी हटणार नाही. हा, तुझा दुमताच काढणार मी देवेंद्र फडणवीस, हो, सोडणारच नाही. त्याच्याशिवाय काहीच होऊ शकत नाही साहेब. इथं काहीच एका मंत्र्याचं पान हलू शकत नाही, एका आमदाराचं सुद्धा नाही. एका पण ते मुख्यमंत्री असू द्या कोणी पण, उपमुख्यमंत्री कोणी असू द्या, करणारा तेच. गाडी बिघडली की फिटरच ते नीट करणारा, कोणचा नट कुंकड कोचीन भरोसाच नाही, पण गाडीच बिघडली. विचित्र माणूस आहे.
सगळे सोयरेचा अध्यादेश निघालेला आहे, अधिसूचना निघाली, अध्यादेश निघण्याचं बाकी आहे, सूचना हरकती पण आलेल्या आहेत. तुमचं सगळ्यात मोठं आंदोलन त्यावरतीच झालं होतं. आता काय स्टेजला ते आहे, कधीपर्यंत ती अधिसूचना अध्यादेश निघेल, सगळे सोयऱ्यांचा समावेश होईल, सरकारने तुम्हाला काय सांगितलंय आणि तुमचं काय त्या मागे फॉलोअप चालू आहे?
देवेंद्र फडणवीस साहेब कोणालाच काम करू देत नाही, ना कोणत्या आमदाराला ना कोणत्या मंत्र्याला, ना सगळ्या सोयऱ्यांवरती, ना शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती, ना गोरगरिबाच्या प्रश्नावरती. त्याच्या मनाला पटल तेच करतो, त्याला जे वाटल ते करून घ्यायला लावतो. त्याच्याशिवाय नसता दोन चार ते आमदार भिडीचं ती Mumbai त बसलेली ती बिगर कामे ते मराठ्या मराठ्यात फूट पाडायला सुरू करतो. आता त्यांनी एक अभियान राबवलं, ते एक दरेकर का कोणी ती वरेकरच्या हातात मराठ्यांमध्ये फुटा पाडायचा. देवेंद्र फडणवीस फक्त हे असले चाळे करू शकतो, फुटा पाडणे नसता मग जेलला टाकायच्या धमकीनं त्याच्याकडून माणूस घेणे, याच्यातून पुरतं भाजप संपवायला फक्त देवेंद्र फडणवीस जबाबदार आहे. पुरं भाजप संपणार. देवेंद्र फडणवीस द्वेषी माणूस आहे, मराठा द्वेषी माणूस आहे. त्याला इतका द्वेष आहे मराठ्यांचा की तो मिळूच देत नाही आणि सगळ्या सोयरीच्या अंमलबजावणीचं कामही तो होऊ देत नाही. कारण त्यांनी धरले छगन भुजबळ. आता काय छगन भुजबळ पाठबळ देतोय, कारण सत्तेत देवेंद्र फडणवीस यांचे आहे आणि त्या पाठबळातून सगळा जातीवाद पसरायचं काम, जाती जाती तेढ निर्माण करायचं काम भुजबळच्या माध्यमातून फडणवीसांनी केलं.
म्हणजे हा अध्यादेश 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 किंवा अधिसूचना नाही, अध्यादेश किंवा अधिसूचना आहे ती आता थंड बसतात आहे असं म्हणताय का?
तुम्ही सांगितलं तसं फडणवीसांच्या तक्रारी तुमच्याकडे येतात, पवारांच्या काही येतात का तुमच्याकडे तक्रारी?
यांचाच घ्यावा वाटायला लागला मला आता. हो नाही, हे काय आता मग असं झालंय सध्या.
घ्या घ्या.
आंबेडकर साहेब म्हणले त्या दिवशी की माझं आणि देवेंद्र फडणवीसचं खोटं खोटं भांडण आहे. मी म्हणजे याचा अर्थ देवेंद्र फडणवीसचाच माणूस, तसंच झालं ना त्याचा अर्थ. ते तिथून नांदेडला गेले, ते म्हणले शरद पवारचा माणूस. लगेच दुसरा नेता उठला त्यांचा, ते म्हणे हे काँग्रेसचा आहे, कुणी म्हणतं उद्धव ठाकरेचा आहे. अरे बाबा हो, इतक्या दिवस वर्षभर आंदोलन चालू शकत नाही माणूस कोणाचा असल्यावर, आणि ते बी तितक्याच लाखात लोक, आणि ते बोलतच नाहीत आरक्षणाच्या विरोधात, तर काय बोलू त्यांना? बोलून बघ म्हणा, मग दाखवतो काच. जे बोलन त्याला मी सोडत. आता ते बोलतच नाहीत तर बळच काय बोलू, बळच भांडण विकत घेऊ मी काय देवेंद्र फडणवीस बळच भांडण विकत घ्यायला, ते बळच भांडण विकत घ्यायला लावतो त्या छगन भुजबळला. मी नाही ना तसं करू शकत. मी पुन्हा पुन्हा या प्रेसच्या माध्यमात सांगतो, देवेंद्र फडणवीस आमचा शत्रू नाही, विरोधक पण नाही. वागण्याची पद्धत चांगली नाही, मराठ्यांचा द्वेष चांगला नाही. आरक्षण द्यावं, मला राजकीय भाषा बोलायची गरज नाही. आता त्यांच्या बराळ्या सुरू होते चार पाच जण, मी राजकीय स्टेटमेंट करायला लागलो, मी राजकीय बोलायला लागलो, बोलत नाही.
तुम्ही मराठ्यांचं आरक्षण देऊन टाका, राजकारणावर एक शब्द सुद्धा बोलत नाही. पण तुम्ही नाही दिलं की मी तुमचं सगळं काढ, राजकारणावर बोलणार म्हणजे बोलणार.
तुमच्या घोंगडी बैठका होणार आहेत, कशा तयारी चालू आहे, कुठून सुरू होणार आहे?
उद्या परवापासून पाच तारखेपासून गेवराई तालुक्यातून होणार आहे, बीड जिल्ह्यातला गेवराई तालुक्यातून उद्या त्याचा शुभारंभ आहे. पूर्ण राज्यभर प्रत्येक मतदारसंघात आम्ही त्या घोंगडी बैठका घेणार आहेत आणि तयारी करतोय मराठा समाज. सामान्य मराठा समाजाची लढाई आहे, त्यामुळे सामान्य मराठा समाज सगळा बाहेर येणार. आता काय ज्याला गरज नाही, ज्याला पक्षाची आणि नेत्याची गरज आहे तो नाही येणार बाहेर, कारण त्याला जातीची गरज नाही, कारण ती अवलादच राजकीय पक्षासाठी काम करणारी, गोरगरिबांसाठी गोरगरिबांच्या लेकरांसाठी करणारे काम नाहीये. त्यांना पक्ष आणि नेताच मोठा भाव वाटतो, कारण ते पक्षाला नेत्यालाच बाप मानतात, जातीला ते बाप मानत नाही, ते नाही निघणार बाहेर. आणि जे जातीला मानतात.